जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहत असताना आपण गुरुलक्षण समासामध्ये पाहतोय की समर्थ किती बारकाईनं सद्गुरूंचं लक्षण सांगत आहेत. नेमके ते कोण असतात, काय कार्य करतात, त्यांच्या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी असतात आणि नेमका त्याचा परिणाम आपल्यावरती कसा होतो, कोणकोणत्या गोष्टींना आपण बळी पडू शकतो याबद्दल समर्थ आपल्याला सावधही करत आहेत. जिथे औषध दिलं जातं तिथे औषधाबद्दलची पथ्ये पण सांगितली जातात. ते औषध कशासाठी आहे, आपण काय करणं अपेक्षित आहे, या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. म्हणून नवविधा भजन जेथे प्रतिष्ठिले साधन ते सद्गुरूचे लक्षण श्रोती ओळखावे असं समर्थ म्हणाले. आता समर्थांनी सद्गुरूंच्या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी एकत्रितपणे सापडतात त्याचं वर्णन केलेलं आहे. अंतरी शुद्ध ब्रह्मज्ञान, बाह्य निष्ठेचे भजन, तेथे बहुभक्तजन विश्रांती पावती. नाही उपासनेचा आधार तो परमार्थ निराधार, कर्मेविणा अनाचार भ्रष्ट होती. म्हणून ज्ञान वैराग्य आणि भजन, स्वधर्म कर्म आणि साधन, कथा निरूपण श्रवण मनन, नीती न्याय मर्यादा. अलौकिक ओव्या आहेत ह्या. यांचं परिशीलन आपण करत नाही आणि परमार्थ मार्गामध्ये शोधाशोध करायला जातो, इथे आपली चूक आहे. समर्थांनी स्पष्ट सांगून ठेवलं आहे, नका करू खटपट, पहा माझा ग्रंथ नीट. तो नीट पाहणं आपली जबाबदारी आहे. समर्थांची ओवी पहा. सद्गुरूंच्या ठिकाणी काय काय सापडेल? आंतरी शुद्ध ब्रह्मज्ञान, बाह्य निष्ठेचे भजन. सद्गुरूंच्या अवस्थेबद्दल समर्थांनी आधीच एक ओवी सांगितली. मुख्य सद्गुरूचे लक्षण, आधी पाहिजे विमळ ज्ञान, निश्चयाचे समाधान, स्वरूप स्थिती. याच ओवीचा हा विस्तार आहे एक प्रकारे, की ते आत अवस्थात्मक कसे असतात आणि बाहेर कसे असतात. आंतरी शुद्ध ब्रह्मज्ञान, आतमध्ये आत्मज्ञानयुक्तच असतात, पण बाहेर निष्ठेनं भजनामध्ये असतात. याचा अर्थ साधन सोडलेले सद्गुरू असत नाहीत.
आपण इंजिनिअरिंग करतो किंवा आपण बी कॉम, बी ए वगैरे वगैरे कोर्सेस करतो. जे आपण व्यवहारामध्ये शिकतो ते शिकायला आपण जिथे जातो आणि जो अभ्यास आपण करतो ती पदवी प्राप्त झाल्यानंतर तो अभ्यास करायला पुष्कळजण जातही नाहीत. जो अभ्यास आपण कॉलेजमध्ये करत होतो तो आज वयाची तिशी चाळीशी आल्यानंतर आपण करायला जातो का? परमार्थामध्ये मात्र असं असत नाही. साधन ही गोष्ट कदापि सोडायची असत नाही. मला प्राप्त झाला आहे म्हणून जो साधन सोडतो तो पूर्णत्वाला पोहोचलेलाच असत नाही, हेही समर्थ इथे सुचवतात. अंतरी शुद्ध ब्रह्मज्ञान आहे आणि बाहेर निष्ठेचं भजन आहे, अशा रीतीनं सद्गुरू राहतात. तेथे बहुभक्तजन विश्रांती पावती. आपण पूर्वी एकदा सद्गुरू लक्षण बघत असताना एक मुद्दा पाहिला होता की आपल्यामध्ये सद्गुरूंची परीक्षा करण्याचं सामर्थ्य नाही. आपण कसे आहोत हेही आपल्याला नीट कळू शकत नाही, तर समोरची व्यक्ती सद्गुरू आहे की नाही हे ओळखायचं कसं? तर अशा वेळी आपल्याला आंतरिक अनुभूती काय येते हे पाहावं. संतांच्या ठिकाणी गेल्यानंतर अकारण आनंदाचा, शांतीचा, समाधानाचा अनुभव येतो. काहीही कारण नाही, आपल्या मनातलं त्यांनी ओळखलं सुद्धा नाही, नुसते बसले आहेत तरीसुद्धा त्यांच्या जवळ गेल्यानंतर एक अलौकिक शांतीचा अनुभव येतो. असं जर होत असेल तर निश्चित समजावं की त्या ठिकाणी संत आहे. आणि मग समर्थांनी सांगितलेल्या लक्षणांप्रमाणे तिथं गोष्टी सुरू असतील तर निश्चित समजावं की तिथे गुरुपदेश मिळू शकतो. समर्थांनी सांगितलं पहा की तिथं परमार्थ विवरण केलं जातं. ब्रह्म, माया, आपला जीव, आपलं अस्तित्व याबद्दलचं विवरण केलं जातं. अनावश्यक गोष्टी बोलल्या जात नाहीत. परनिंदा, परस्तुती अशा गोष्टी तिथे असत नाहीत. पैशांचा व्यवहार तिथे असत नाही. कोणत्याही परिस्थितीत रिद्धिसिद्धींचा वापर करून आपले आजार, आपल्या अडचणी घालवणे किंवा कोणत्या तरी दैवी मार्गदर्शनाने आपल्याला प्रापंचिक अडचणीतून सोडवणे वगैरे गोष्टी तिथे होत नाहीत. समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, जो ब्रह्मज्ञान उपदेसी अज्ञान अंधारे निरसी जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी. या गोष्टी सोडून तिथे अन्य काहीही असत नाही. या सगळ्या अटीत जर ती जागा बसत असेल आणि आपल्याला अकारण, अकारण हा शब्द महत्त्वाचा आहे बरं का, अकारण जर शांतीचा, आनंदाचा अनुभव येत असेल, आनंदाश्रू डोळ्यांमधून वाहत असतील तर निश्चित समजावं की तिथे संत आहे, तिथे आपल्याला गुरुपदेश मिळू शकतो. तरीही समर्थांचं असं म्हणणं आहे की आपण सद्गुरू पारखून पाहावा, म्हणजे त्याची परीक्षा पाहायला जा असं समर्थ सांगत नाहीत, पण तिथे काय सांगितलं जात आहे याचं नीट आकलन करून घ्यावं.
आपण काहीतरी वाचून गेलेलो असतो किंवा पुष्कळांचं काहीतरी ऐकून गेलेलो असतो. आपल्या मनातही काही पद्धतींचे समज असतात, बुद्धीमध्ये काही तर्कवितर्क असतात. हे सगळं बाजूला ठेवून एखाद्या ठिकाणी शांततेनं श्रवण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे घडण्यासाठी आधी तिथे विश्वास ठेवावा लागतो. थोडाही विश्वास नसेल तर आपण केवळ परीक्षक म्हणून राहतो आणि तिथून बाहेर आल्यानंतर आपल्या हातात तसं काही राहत नाही. त्या ठिकाणी जर खरंच समाधान, आनंद असेल तर त्याची चुणूक आपल्याला मिळत नाही. म्हणून सश्रद्धा अंतःकरणानं, विश्वासानं संत सद्गुरू काय सांगतायत त्याचं श्रवण करावं, ते समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आपल्या विचारांशी, आपल्या मतांशी जर सांगणं जुळलं गेलं तिथलं तर तिथे श्रद्धा ठेवायला हरकत नाही. सद्गुरू कधी दुसऱ्यांवरती असा बळजबरीने दबाव आणत नाहीत की मी जे सांगत आहे त्यावरती तू विश्वास ठेवच, नाहीतर तुझं अकल्याण आहे वगैरे वगैरे. ते कधी दोषबुद्धीनं पाहत नाहीत, कधी निंदास्तुती करत नाहीत, कधी शाप देत नाहीत. हे लक्षात घेणं आवश्यक आहे. समर्थ पहा त्यांची लक्षणं काय सांगतायत आणि त्या लक्षणांमधून ते कसे असतील याची थोडीशी कल्पना करून पहा. म्हणजे लक्षात येईल की ते करुणामूर्ती असतात. साक्षात ब्रह्मदेहामध्ये वर्तत असतं, पण त्यायोगे जडजीवांचं कल्याण होत असतं. आतमध्ये शुद्ध ब्रह्मज्ञानाची अवस्था आणि बाहेर वर्तन एखाद्या परमपवित्र साधकाचं असतं. पूर्वी निरूपणात आपण एक गोष्ट पाहिली आहे बघा gondavalekar महाराजांची. श्री महाराज एकदा शेजघरामध्ये निजलेले होते. त्यांची तब्येत बरी नव्हती. त्या काळात ब्रह्मानंद महाराजही गोंदवल्यातच होते. ते स्वयंपाकघरात होते. रामाला नैवेद्यासाठी खिचडी बनवली. खिचडी झाल्यानंतर ब्रह्मानंद महाराजांनी ती खिचडी श्री महाराजांकडे पाठवली नैवेद्य दाखवण्यासाठी. सेवेकरी श्री महाराजांकडे आला. श्री महाराज म्हणाले, अरे मी अजून स्नान केलेलं नाही, स्नान केल्याशिवाय नैवेद्य कसा दाखवू? सेवेकरी हा निरोप घेऊन ब्रह्मानंद महाराजांकडे स्वयंपाकघरात आला. ब्रह्मानंद महाराज म्हणाले, ते श्री महाराज आहेत, त्यांना स्नानाचं बंधन नाही, त्यांनी तसाच नैवेद्य दाखवला तरी चालेल. हा निरोप घेऊन सेवेकरी पुन्हा श्री महाराजांपुढे आला. श्री महाराज त्या सेवेकऱ्याला प्रेमानं म्हणाले, अरे मीच जर असा वागलो तर लोक काय वागतील, ते काही नाही. असं म्हणून श्री महाराज उठले. तब्येत बरी नसताना त्यांनी स्नान केलं आणि रामरायाला नैवेद्य दाखवला.
आपलं साधन श्री महाराजांनी सोडून दिलेलं आहे, आपलं भजन पूजन श्री महाराजांनी सोडून दिलेलं आहे असं कदापि तुम्हाला दिसणार नाही. श्री महाराजच काय, कोणत्याही सद्गुरूंच्या बाबतीत असं दिसणार नाही. भजन पूजन साधन याचे अर्थ अत्यंत खोल आहेत. साधन म्हणजेच भजन आहे आणि पूजन म्हणजेच साधन आहे खरं तर. असं साधन सद्गुरूंच्या ठिकाणी मुरलेलं असतं. त्यामुळं सद्गुरू नुसते बसून असतील तरी ते साधनेतच असतात. शेतात काम करत असतील, रामाची पूजा करत असतील किंवा अनुग्रह देत असतील तरीसुद्धा ते साधनेतच असतात. कसं काय बुवा? कारण समर्थांनीच सांगितलं की त्यांची स्वरूप स्थिती कदापि बदलत नाही. निश्चयाचे समाधान स्वरूप स्थिती असे ते असतात. त्यामुळे साधन तिथं सुटलेलं आहे, धर्माच्या विरुद्ध आचरण तिथे घडत आहे असं दिसून येत नाही. असं असणारी ठिकाणे आहेत म्हणूनही हा उपदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. लोकांना उपदेश केला जातो पण प्रत्यक्ष वर्तन तिथं अत्यंत विरुद्ध दिशेचं असतं असं आजही चित्र समाजात दिसून येतं. मग अशा वेळी दासबोधासारखे ग्रंथ आपल्याला नंदादीपासारखे आहेत. काय होतं, जर परमार्थ मार्गामध्ये फसवणूक झाली तर ते ठिकाणच योग्य नव्हतं असा बुद्धी तर्क न करता असा समज करून घेते की परमार्थ आपल्यासाठी नाहीच आणि संपूर्ण परमार्थ एक प्रकारे बदनाम होतो. असं होण्याची गरज नाही. यासाठीच श्रीमद दासबोध, ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत अशा ग्रंथांचं परिशीलन अत्यंत आवश्यक आहे. समर्थांनी किती सुंदर रीतीनं एकाच ओवीमध्ये सांगितलं पहा, आंतरिक स्थिती कशी आहे, बाहेर काय सुरू आहे सद्गुरूंचं आणि तिथे तुम्हाला काय प्रचिती येईल. तेथे बहुभक्तजन विश्रांती पावती. कित्येकांचा असा अनुभव आहे की आजही गोंदवल्यात गेल्यानंतर आपण आपल्या आईजवळच आलो असं आपल्याला वाटतं. तिथून बाहेर पडताना डोळे भरून येतात. रामापुढे आपण उभे राहिलो की असं वाटतं याच रामापुढे आपल्या श्री महाराजांनी भजन केलं, तोच राम आजही आपल्यावरती कृपा करत आहे, आपल्याला पाहत आहे. त्याचं नाम घ्यायला, श्री महाराजांना शरण जायला आपण तिथे प्रवृत्त होतो. प्रसादाच्या वेळी काय असतं? साधा भात, आमटी असे मोजके पदार्थ असतात, पण त्या पदार्थांना अमृताची चव असते. ती चव का असते? कारण तिथे श्री महाराज आहेत म्हणून. अशा पद्धतीची विश्रांती संताच्या जवळ मिळते हेच समर्थ आपल्याला सांगत आहेत. पण तिथे इतर कोणत्या गोष्टी चालतात आणि प्रत्यक्ष तो कसा आहे हेही पाहणं गरजेचं आहे असं सांगून समर्थ आपल्याला परमार्थ मार्गावरती सावध करतात.
ते पुढे म्हणतात, नाही उपासनेचा आधार तो परमार्थ निराधार. साहजिकच आहे, एखादी व्यक्ती लोकांना उपदेश करणार पण स्वतः जर साधना करत नसेल तर त्याला काय अर्थ आहे? उपासनेशिवाय आपल्या तत्वज्ञानाला आधारच येत नाही, बोलण्याला आधारच येत नाही. त्यामुळे जिथं बोललं जातं तिथं परमार्थ साधनाही असायला पाहिजे. हा कटाक्ष आहे असं समर्थांचं म्हणणं आहे. कर्मे विणा अनाचार भ्रष्ट होती असं ते म्हणतात. संत सद्गुरू आपलं स्वधर्म कर्म त्यागत नाहीत. श्री महाराजांनीही आपल्या कुलकर्णीपणाचं काम केलं, लग्न केलं, प्रपंच केला. आपल्या विहित कर्मांचा त्याग करून लोकांना उपदेश त्यांनी केला नाही. त्या कर्मामध्येच भगवत प्राप्ती होऊ शकते हे त्यांनी आचरून दाखवलं. असे संत प्रापंचिकाला परमार्थ मार्ग दाखवू शकतात. जिथे उपासना आहे, उपदेश आहे, स्वतः दिलेल्या उपदेशाचं स्वतः केलेलं पालन आहे, असं सद्गुरूंचं ठिकाण असतं. म्हणून ज्ञान, वैराग्य आणि भजन, स्वधर्म कर्म आणि साधन, कथा निरूपण, श्रवण मनन, नीती न्याय मर्यादा अशी ओवीच समर्थांनी सांगितली. एक प्रकारे यादीच त्यांनी दिली की त्यांच्याजवळ कोणकोणत्या गोष्टी एकत्रितपणे असतात. आत्मज्ञान अंतर्बाह्य भरलेलं असतं, ते वैराग्याच्या लक्षणातून प्रगट होत असतं. भजन म्हणजे स्वतःचं साधन तर सुरूच असतं आणि इतरांकडून साधन करवून घेणं हेही तिथे घडत असतं. स्वधर्मकर्म अत्यंत प्रेमळपणे आणि भक्तिभावानं केलं जातं. भक्तिभावानं म्हणजे नोकरी करत असेल कुणी तर त्या नोकरीमध्ये अशी भक्ती पाहिजे की ही नोकरी त्या मालकाची नाही, मी रामरायाची करतोय, माझ्या सद्गुरूंची करतोय. पगार मला मालक देत नाही, भगवंत देतोय. ही नोकरी, यातलं काम ही भगवंताची सेवा आहे असा भाव असणं म्हणजे भक्तियुक्त अंतःकरणानं स्वधर्म कर्म करणं. आपण नोकरीवरून घरी आलो, बायकोला घरकामामध्ये थोडी मदत केली आणि ती मदत करत असताना ही श्री महाराजांची सेवा आहे अशा भक्तियुक्त अंतःकरणानं जर केली तर साधी भाजी चिरत असतानाही आपल्या डोळ्याला आनंदाश्रू येतील. असं कर्मांमध्ये राहायला संत शिकवतात आणि स्वतः ते तसे राहतात. श्री महाराज सुद्धा शेतात काम करायचे, घरची कामे करायचे, कुलकर्णीपण तर करायचेच, शिवाय आपल्या कामांमधून वेळ काढून लोकांच्या मदतीला धावून जायचे. दुष्काळात अनंत लोकांना त्यांनी मदत केली, अनंत लोकांना नामाला लावलं. पण हे सगळं करत असताना कर्मामध्ये कशा पद्धतीनं स्मरणात राहायचं हेही शिकवलं. शिकवलं म्हणजे नुसतं सांगितलं नाही तर स्वतः करून दाखवलं.
संतांच्या ठिकाणी अशा पद्धतीनं स्वधर्म कर्म असतं. समर्थ त्याच्या जोडीलाच साधन हाही शब्द वापरतात. स्वधर्म कर्म आणि साधन. आपली काय भूमिका असते? समजा एक तास डोळे मिटून आपण ध्यानाला बसलो तर तेवढंच साधन आहे, पण उरलेल्या तेवीस तासांचं काय? साधकाचं संपूर्ण जीवनच साधनामय असावं लागतं आणि त्यासाठी त्याला त्याची कर्म साधनेमध्ये गुंफावी लागतात. लक्ष देऊन ऐका बरं का, केली जाणारी कर्मे साधनेमध्ये गुंफायची आहेत, कर्मांमध्ये साधना आणायची नाही आहे. साधना आधी प्रतिष्ठित पाहिजे आणि साधनायुक्त होऊन कर्मांमध्ये राहिलं पाहिजे, याला महत्त्व आहे. देहबुद्धीने कर्मात राहणं वेगळं आणि मी रामाचा आहे म्हणून कर्मात राहणं वेगळं. असं पहा, ती मुलगी लग्न होऊन सासरी येते, सासरच्या बऱ्याच लोकांशी व्यवहार करते, पण आतमध्ये ती नवऱ्याची असते. मी याच्याशी लग्न केलं म्हणून या घरात आले हा भाव तिथे असतो. म्हणजे आधी मी नवऱ्याची आणि नंतर इतर जनांची. तसं स्वधर्म कर्मामध्ये सद्गुरू असतात आणि लोकांना तसं राहायला शिकवतात. आधी भगवंताचं व्हावं आणि भगवंताचं होऊन कर्मांमध्ये राहावं आणि तेही स्वधर्म कर्मांमध्ये राहावं. आपल्या उपासनेमध्ये, आपल्या चिंतनामध्ये, मननामध्ये अडचण येईल, आपलं चित्त मन व्यग्र होईल असं कोणतंही कर्म करायला जाऊ नये. कर्मामुळे बुद्धी तयार होते आणि बुद्धी पुन्हा कर्माला प्रवृत्त करते. ही साखळी आपण निरूपणात पूर्वी पाहिली आहे. म्हणूनच आचरणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आचार विचारांची शुद्धी संतांजवळ असते आणि सद्गुरू ती शुद्धी करायला शिकवतात, हे समर्थ आपल्याला सांगतायत. स्वधर्म कर्म आणि साधन, अशा रीतीनं साधनामय कर्म झालेलं असतं आणि मग तिथे कथा, निरूपण, श्रवण, मनन, नीती, न्याय, मर्यादा या सर्व गोष्टी एकत्रितपणे आढळतात. अनिती तिथे दिसणार नाही, अन्याय तिथे दिसणार नाही, मर्यादा सोडून केलेला उपदेश किंवा मर्यादा सोडून केलेला आचरण तिथे दिसणार नाही. सतत तिथे श्रवण असेल, निरूपण सुरू असेल आणि त्या निरूपणातून अध्यात्माचा मार्ग दाखवला जात असेल. एके ठिकाणी आंबा विकत मिळतो. आंबा विकत मिळतो तिथे आमरस करायला शिकवलं जात नाही, आंबा बर्फी करायलाही शिकवलं जात नाही, आंबा पोळी करायलाही शिकवलं जात नाही. ते वेगळीकडे जाऊन शिकावं लागतं. तसं सद्गुरूंच्या ठिकाणी असत नाही.
जिथे अनुग्रह मिळतो तिथेच उपदेश केला जातो, तिथेच साधना समजावून सांगितली जाते, तिथेच साधनेतलं मार्गदर्शनही मिळतं आणि तिथेच मोक्षप्राप्तीही होते. या न्यायानं आपण जिथे श्रवण करतो, जिथे परमार्थ समजून घेतो, तिथेच अनुग्रह घ्यावा ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. एकीकडे अनुग्रह घेतला, एकांना सद्गुरू मानलं, पण परमार्थातलं मार्गदर्शन मात्र तिसऱ्यांकडूनच घेतलं, मग त्या मार्गदर्शनामध्ये काही भेद आला, ज्यांना आपल्या बुद्धीमध्ये भेद निर्माण झाला, तर शेवटी साधकाचं नुकसान होतं. सद्गुरूंप्रती असलेला भाव अनन्य असावा, श्रद्धा निष्ठा अनन्य असावी आणि श्रवणही अनन्य भावानच करावं. ही अनन्यता जर नसेल सद्गुरूंपाशी तर आपलाच घात होतो. म्हणून समर्थ आपल्याला अनेक प्रकारांनी सांगतात की सद्गुरूंच्या ठिकाणी परमार्थ विवरण आहे, तिथं श्रवण केलं जातं, तिथे नीट समजून घेऊन परमार्थाच्या इमारतीचा पाया आधी पक्का करा, त्या पक्क्या पायावरती मग विटा रचा. काही अडचण आली तर तिथे विचारायला सद्गुरू पाहिजेत, काही मार्गदर्शन हवं असेल तर ते मिळवण्यासाठी पण तिथे सद्गुरू पाहिजेत. अशा ठिकाणीच जा जिथे साधन आहे, जिथे अनुभव आहे आणि जिथे स्वधर्म कर्म आचरणही आहे आणि प्रत्यक्ष उपदेश करणारा शुद्ध ब्रह्मज्ञानी आहे. मग त्या ठिकाणी ज्ञान, वैराग्य, भजन, स्वधर्म कर्म साधन, कथा निरूपण, श्रवण, मनन, नीती, न्याय, मर्यादा या सर्व गोष्टी एकत्रित असतातच. समर्थ लगेच पुढे म्हणतात, यामध्ये एक उणे असे तेणे ते विलक्षण दिसे. यातील एकही गोष्ट जर नसेल म्हणजे काय, ज्ञान आहे, वैराग्य आहे, भजन वगैरे सगळं आहे, पण स्वधर्मकर्म नीट नाही तर ते ठिकाण बरोबर नाही. किंवा ज्ञान वैराग्य आहे, स्वधर्मकर्म साधन पण आहे, पण तिथे जर परमार्थ निरूपण होत नसेल, समजावून दिलं जात नसेल, शंका निरसन होत नसेल तर तेही ठिकाण योग्य नाही. आणि शंका निरसन वगैरे सगळं होतंय पण प्रत्यक्ष आत्मज्ञान नसेल तर अर्थातच तेही ठिकाण योग्य नाही. एकूण काय, ज्ञान, वैराग्य, भजन, स्वधर्म कर्म साधन, कथा निरूपण, श्रवण मनन, नीती न्याय मर्यादा या सगळ्या गोष्टी तिथं पाहिजेत. यामध्ये एक उणे असे तेणे ते विलक्षण दिसे, म्हणून सर्वही विलसे सद्गुरुपासी, असं समर्थ म्हणतात. एकूण एक गोष्टी सद्गुरूंपाशी असतात, यातील कुठल्याही गोष्टीची कमतरता त्यांच्या ठिकाणी असत नाही. त्याच्याही वर त्यांच्याजवळ कृपाळूपण असतं, कोणत्याही कारणाशिवाय स्वार्थाशिवाय असलेलं प्रेम असतं, करुणा असते. असं सद्गुरूंचं स्थान आहे.
पुढे समर्थ आता काय सांगत आहेत सद्गुरू लक्षणामध्ये, तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.